नमस्कार. पोस्ट ऑफिसमध्ये आता सध्या मेगा भरती चालू आहे आणि फॉर्म सादर करण्याची जी शेवटची तारीख आहे ती पाच ऑगस्ट आहे. तुमचं वय जर का अठरा ते चाळीस या दरम्यान असेल आणि तुम्ही जर का दहावी उत्तीर्ण असाल तर ही सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी. ही संधी अजिबात सोडू नका, कारण अशी संधी पुन्हा भेटणार नाही. ऑल ओव्हर इंडिया ही भरती चालू आहे आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा भरण्यात येत आहे. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये जवळपास तेहतीसशे जागा भरण्याचं काम चालू आहे. आणि जर का समजा तुमचं वय अठरा ते चाळीस आणि आता दहावी जर का असेल तर तुम्हाला तुमच्या गावाच्या ठिकाणी, तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी नोकरी मिळू शकते. तुम्हाला नोकरीसाठी कुठेही बाहेर जाण्याची आवश्यकता नाही जर का तुमची निवड होते तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की यासाठी तुम्हाला अशी जास्त काही कागदपत्र वगैरे असं काहीच तुम्हाला लागणार नाही आहे. सध्या अर्ज करताना कोणत्याही कागदपत्राची गरज नाही. तुम्हाला फक्त एक तुमची सही आणि तुमचा एक फोटो फक्त लागणार आहे अपलोड करण्यासाठी. आणि अर्ज भरतावेळी तुमचा अर्ज भरतावेळी तुम तुमचं दहावीचं मार्कशीट लागणार आहे. अर्ज ज्यावेळेस तुम्ही भराल त्यावेळेस इयत्ता दहावीच्या मार्कशीटनुसार तुम्हाला अर्ज भरायचा आहे. म्हणजे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती जसं तुमचं नाव असेल तसं तुम्हाला अर्ज भरायचा आहे. परत तुमची जन्मतारीख असेल, तुमच्या आई वडिलांचं नाव असेल, प्लस तुमची जी ट तुमचे जे विषयानुसार जे गुण आहेत ते गुण, प्लस तुमची टक्केवारी तुम्हाला लिहायची आहे. हा अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला या अर्जाचं शुल्क फक्त तुम्हाला शंभर रुपये तुम्हाला भरावं लागणार आहे. ते पण ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे आणि कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे नाहीत. हे एकदा तुम्ही अपलोड केल्यानंतर शेवटची तारीख पाच ऑगस्ट आहे. त्याच्यानंतर पाच ऑगस्टपासून ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पोस्ट काय करणार आहे, पोस्ट ऑफिस काय करणार आहे की या मधल्या काळामध्ये आहे ना ते टप्प्याटप्प्याने लिस्ट जाहीर करणार आहेत, मेरिट लिस्ट जाहीर करणार आहेत. म्हणजे जसं जसं आता तुम्ही जर का फॉर्म भरल्यानंतर की तुमचं नाव पहिल्या शीटमध्ये येईल, दुसऱ्या शीटमध्ये येईल, तिसऱ्या शीटमध्ये येईल, काही सांगू शकत नाही, काय नाही. कारण ही जी भरती जी आहे ही मेरिट जी डिक्लेअर करणार ते टप्प्याटप्प्या, म्हणजे पहिली लिस्ट, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी अशी एकतीस डिसेंबरपर्यंत तुमचं लिस्टमध्ये तुमचं कधीही नाव येऊ शकतं. आणि तुमचं मेरिट लिस्टमध्ये जर का नाव आलं तर तुम्हाला तेव्हा तुम्हाला कागदपत्र लागणार. आता तुम्हाला अर्ज करताना कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता नाही आहे. आणि कागदपत्र पण काही जास्त काय म्हणजे अशी काही हेवी किंवा जी तुम्हाला न भेटण्यासारखी अशी काही नाही आहे. तुम्हाला फक्त काय की तुम्हाला एक ओळखपत्र, एक I D ओळखपत्र म्हणून तुम्हाला आधार कार्ड चालेल. ई डब्ल्यू एसमधून जर का असाल तर तसं तुमचं उत्पन्नाचं म्हणजे प्रमाणपत्र लागेल, ई डब्ल्यू एस आलं. आणि जर का समजा तुम्ही कास्टमधून असाल, S C, S T, O B C वगैरे, तर त्याचं तुम्हाला जात प्रमाणपत्र लागणार आहे. आणि तुम्हाला दा तुमचं दहावीचं मार्कशीट आणि दहावीचं मार्कशीट आणि हे प्रमाणपत्र लागणार आहे, सर्टिफिकेट. एक अजून एक गोष्ट लक्षात घ्या की या भरतीसाठी बारावीची मार्कशीट किंवा तुम्ही बोलाल की बारावीचं मार्कशीट वगैरे आहे त्यानुसार वगैरे ते अजिबात चालणार नाही. फक्त आणि फक्त दहावीच्या मार्कशीटच्या बेसवरती ही भरती करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही बारावीची मार्कशीट वगैरे घेऊन तुम्ही तसा फॉर्म वगैरे काही भरू नका, काय नका. मित्रांनो, ही संधी ही संधी घालवू नका, कारण अशी संधी पुन्हा भेटत नाही आहे. ही जी भरती आहे ही भरती तुम्हाला पुन्हा भेटणार नाही आहे. खास करून जे दहावी बारावीचे जे विद्यार्थी आहेत आणि ज्यांचं वय चाळीस आहे, ज्यांचं चाळीस एकोणचाळीस अडतीस चाळीस आहेत, असे असे लोकंसुद्धा या भरतीसाठी अर्ज करू शकतात. खूप चांगली संधी आहे. जर का समजा तुम्ही खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी करून कंटाळा असाल किंवा खाजगी क्षेत्रामध्ये तुम्हाला हवा तसा हवा तसा तुम्हाला जर का job भेटला नसेल, job जर का नसेल, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि हार मानू नका. की म्हणजे की अरे कुठे भरणार आता वगैरे, ते ह्याच्यामध्ये काही कोणतंही रॉकेट सायन्स नाही आहे. एकदम सिम्पल फॉर्म आहे. फॉर्म भरण्यासाठी फक्त तुम्हाला दहा ते पाच ते दहा मिनटं फक्त लागणार आहे तुम्हाला, आणि फक्त शंभर रुपयाचा ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आणि फॉर्म भरताय तुम्हाला कोणत्याही कागदपत्रांची आवश्यकता नाही आहे. तर मला हे म्हणायचं आहे की जे जेवढेही तुमचे अठरा ते चाळीस वयोगटातील जेवढेही असतील त्यांनी एकदा पुन्हा एकदा ट्राय करा, प्रयत्न करा. बघा, नशीब जे असेल ना की कोणाचं कसं असतं की कोणाचं पहिल्या म्हणजे पहिल्या प्रयत्नामध्येच कोणाला यश मिळतं, कोणाला थोडंसं चार पाच वेळा, सहा वेळा, आठ वेळा, दहा वेळा प्रयत्न करावे लागतात. पण जे तुम्ही प्रत्येक वेळी नेहमी नेहमी प्रयत्न करून जे मिळवलेले जे यश असते त्या यशाचा जो आनंद असतो तो खूप वेगळा असतो. म्हणजे त्याचं जे समाधान असते आणि जी खुशी असते ती खूप वेगळी असते. तर मित्रांनो, ही माहिती जी आहे ती आपला जो मित्र परिवार नातेवाईक वगैरे जे असेल यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तसेच स्क्रीनवरती मी वेबसाईट देत आहे, या वेबसाईटवरती या भरतीबद्दलची पूर्ण माहिती दिलेली आहे, पूर्ण आर्टिकल आहे, भरतीचं स्वरूप कसं असणार आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की यासाठी या भरतीमध्ये कोणतीही तुम्हाला लेखी परीक्षा, मुलाखत वगैरे काहीही द्यायची गरज नाही आहे, काही नाही. फक्त आणि फक्त तुमची निवड जी आहे ती दहावीला जे तुम्हाला जे मार्कशीट मिळालेलं आहे त्या बेसवरती मेरिट लिस्ट जाहीर करणार आहेत आणि त्या बेसवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. तुमचे डॉक्युमेंट कागदपत्र व्यवस्थित असेल तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर ही माहिती जास्तीत जास्त आपले मित्र मंडळी वगैरे आहेत त्यांना फॉरवर्ड करा. आणि ही वेबसाईट आहे, या स्क्रीनवरती मी वेबसाईट होते, या वेबसाईटला भेट द्या. या वेबसाईटमध्ये भरतीबद्दल ए टू झेड माहिती दिलेली आहे. तसंच आम्ही इतर ज्या काही भरती असतात त्या भरतीबद्दलची आम्ही या वेबसाईटवरती माहिती देत असतो. जसे सरकारी योजना आहेत त्या सरकारी योजनांची पूर्ण माहिती दिली जाते, त्या योजनेची सुरुवातीपासून ते एंडपर्यंत त्याचा लाभ कसा मिळायचा वगैरे ते. तर ह्या वेबसाईटला एकदा नक्की भेट द्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.